नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भौतिकशास्त्रातील एक अतिशय मूलभूत पण तितकाच महत्त्वाचा विषय अभ्यासणार आहोत, Work and Energy, काम आणि ऊर्जा. पण विषय सुरू करण्याआधी मी तुम्हाला काही प्रश्न विचारतो. त्यातील पहिला प्रश्न असा की तुम्ही कधी भिंतीला जोर लावून ढकलण्याचा प्रयत्न केलाय का? खूप जोर लावला, घाम आला, थकवा जाणवला, पण भौतिकशास्त्राच्या दृष्टीने तुम्ही खरंच काम केलं का? आता दुसऱ्या प्रसंगाचा विचार करा. रस्त्यावर पडलेला दगड उचलून तुम्ही तो बाजूला ठेवता. इथे काम झालं का? आणि असेल तर पहिल्या प्रसंगात आणि दुसऱ्या प्रसंगात फरक नेमका काय आहे? पुढचा प्रश्न, तुम्ही एखादी वस्तू उंचावर ठेवलेली आहे, ती काहीही करत नाही, हलत नाही, पण तरीही ती वस्तू ऊर्जा साठवून ठेवते असं आपण का म्हणतो? आणि अजून एक महत्त्वाचा प्रश्न, धावणारी गाडी जास्त धोकादायक असते की उंचावर उभा असलेला दगड? दोघांकडेही ऊर्जा आहे, पण ती ऊर्जा एकसारखी आहे का? विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे प्रश्न आपल्याला एक गोष्ट सांगतात. दैनंदिन भाषेत आपण वापरतो ते काम आणि फिजिक्समध्ये वापरली जाणारी वर्क ही संकल्पना एकसारखी नाही. म्हणूनच आजच्या MPSC प्रोफेसरच्या क्लासरूममध्ये तुम्ही वर्क म्हणजे नक्की काय, ऊर्जा म्हणजे काय आणि या दोन्ही संकल्पना एकमेकांशी कशा जोडल्या आहेत हे शास्त्रीय, तर्कशुद्ध आणि परीक्षेला उपयुक्त पद्धतीने समजून घेणार आहात. चला तर मग सुरुवात करूया वर्क या संकल्पनेपासून. तुम्ही रोज काम हा शब्द वापरता, पण भौतिकशास्त्रात कामाची व्याख्या थोडी वेगळी आहे. इथे थकवा महत्वाचा नसतो, इथे प्रयत्न महत्वाचा नसतो, इथे फक्त तीन गोष्टी महत्वाच्या असतात. पहिली गोष्ट, बल लागू झालं पाहिजे. दुसरी गोष्ट, वस्तू हलली पाहिजे, म्हणजेच डिस्प्लेसमेंट झालं पाहिजे. आणि तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, ती हालचाल लागू केलेल्या बलाच्या दिशेत असली पाहिजे. यापैकी एक जरी अट पूर्ण झाली नाही तर फिजिक्सच्या दृष्टीने वर्क झालं असं म्हणता येत नाही. भौतिकशास्त्रात work is equal to force into displacement along the direction of force, म्हणजेच बल आणि हालचाल एकाच दिशेत असतील तेव्हाच काम होतं. हेच आपण गणिती भाषेत असं लिहितो, work is equal to force into S into cos theta. इथे एफ म्हणजे लागू केलेलं बल, एस म्हणजे डिस्प्लेसमेंट आणि थीटा म्हणजे बलाची दिशा आणि हालचालीची दिशा यामधील कोन. आणि हाच थीटा अनेक वेळा परीक्षेत गोंधळ निर्माण करणारा घटक ठरतो. आणि ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला बघावे लागतील तीन अत्यंत महत्त्वाचे केस, जे प्रिलिम्समध्ये वारंवार विचारले जातात.
पहिलं केस, जर बल आणि डिस्प्लेसमेंट एकाच दिशेत असतील तर थीटाची व्हॅल्यू 0 डिग्री असते, म्हणजे cos 0 equal to 1. म्हणून काम जास्तीत जास्त होतं, म्हणजे वर्क पॉझिटिव्ह होतं. सरळ रेषेत ढकललेली गाडी हा याचा उत्तम उदाहरण. दुसरा केस, जर बल आणि डिस्प्लेसमेंट एकमेकांना काटकोनात असतील तर थीटाची व्हॅल्यू 90 डिग्री असते, म्हणजे cos 90 equal to 0. म्हणून वर्क शून्य असतं. उदाहरण, सेंट्रिपिटल फोर्स. वस्तू फिरते, तिथे बल लागलेलं असतं, पण काम होत नाही. आणि तिसरा केस, जर बल डिस्प्लेसमेंटच्या विरुद्ध दिशेला असेल तर थीटाची व्हॅल्यू 180 डिग्री असते, म्हणजेच cos 180 equal to -1, म्हणजेच काम नेगेटिव्ह होतं. घर्षण, फ्रिक्शन, ब्रेक लावणं, वस्तू थांबवणारी शक्ती नेहमी ऋण काम करते आणि याच थीटावर कामाचं मूल्य ठरतं. आता तुम्हाला हे स्पष्ट झालं असेल की काम हे फक्त प्रयत्नांवर अवलंबून नसतं, ते बल, हालचाल आणि दिशेच्या नात्यावर अवलंबून असतं. मग प्रश्न असा आहे, जर काम म्हणजे ऊर्जा हस्तांतरण असेल तर ऊर्जा म्हणजे नक्की काय? तर आतापर्यंत तुम्ही पाहिलात की वर्क म्हणजे काय. आता प्रश्न असा आहे की काम करणारी शक्ती येते कुठून? उत्तर एकच आहे, ऊर्जा. फिजिक्समध्ये एनर्जी म्हणजे क्रिया नाही, एनर्जी म्हणजे अबिलिटी, अर्थात क्षमता. काम करण्याची क्षमता म्हणजेच ऊर्जा. एखादी वस्तू काम करत नसेल तरी सुद्धा तिच्याकडे ऊर्जा असू शकते. तसेच एनर्जीचे एकक लक्षात ठेवा. त्याचे SI पद्धतीत आहे जूल आणि CGS पद्धतीत आहे अर्ग. ही थेट प्रिलिम्समध्ये विचारली जाणारी माहिती आहे. यानंतर जर एखादी वस्तू स्थिर आहे, ती काहीच काम करत नाही, तरीही तिच्याकडे ऊर्जा साठवून ठेवते असं आपण का म्हणतो? इथे एक अतिशय महत्त्वाचा संबंध समजून घ्या. Work is equal to energy transfer, म्हणजेच काम झालं तर ऊर्जा एका वस्तूपासून दुसऱ्या वस्तूकडे स्थानांतरित झाली. आणि energy is equal to stored or possessed ability, म्हणजे ऊर्जा ही साठवलेली क्षमता आहे. काम हे त्या क्षमतेचं बाहेर दिसणारं रूप आहे. काम आणि ऊर्जा वेगळी नाहीत, त्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आता आपण काही ऊर्जेचे प्रकार पाहूया, जसं की kinetic energy, potential energy, heat energy, electrical energy, solar energy, chemical energy आणि न्यूक्लिअर एनर्जी. यापैकी परीक्षेच्या दृष्टीने दोन प्रकार खूप महत्त्वाचे आहेत, कारण ते थेट वर्कशी जोडले आहेत. एक म्हणजे Kinetic Energy आणि दुसरी म्हणजे Potential Energy. पहिली एनर्जी, एखादी वस्तू हलत आहे तर तिच्याकडे Kinetic Energy असते, म्हणजेच गतीमुळे निर्माण होणारी ऊर्जा.
वस्तू जितक्या वेगाने हालचाल करते, तितकी तिची किनेटिक ऊर्जा जास्त असते. किनेटिक एनर्जीचं सूत्र आहे KE is equal to half into m into v square. इथे एम म्हणजे वस्तूचा मास, अर्थात वस्तुमान, आणि व्ही म्हणजे वेग. इथे वेग दुप्पट झाला तर ऊर्जा चौपट होते. दोन गाड्या आहेत, एक हलक्या वजनाची पण वेगवान, दुसरी जड पण हळू. कोणाकडे जास्त Kinetic Energy असेल? फक्त वजनावर ठरेल की वेगावरही? याचं उत्तर आहे वेग. दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत, पण किनेटिक एनर्जीमध्ये वेगाचा वर्ग म्हणजे व्ही स्क्वेअर असतो.
आता पाहूयात दुसरी एनर्जी. विचार करा, एखादी वस्तू उंचावर ठेवलेली आहे. ती हलत नाही, पण पडल्यावर ती काम करते. असं का? कारण तिच्याकडे Potential Energy आहे. याला सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पोझिशन किंवा कॉन्फिगरेशनमुळे साठवलेली ऊर्जा म्हणजे Potential Energy. त्याचं सूत्र आहे potential energy is equal to mgh, जिथे एम म्हणजे मास, जी म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि एच म्हणजे हाईट. तसेच Potential Energy कधीही ॲब्सल्यूट नसते, ती रेफरन्स लेवलवर अवलंबून असते. जर तुम्ही जमीन शून्य मानली की टेबल शून्य मानलं, त्यावर Potential Energy बदलते. हीच गोष्ट MCQ मध्ये सर्वात जास्त ट्रॅप बनते. आता तुम्हाला स्पष्ट झालं असेल की ऊर्जा वेगवेगळ्या प्रकारे साठवली जाते आणि काम झालं की ती एका प्रकारातून दुसऱ्यात बदलते. आतापर्यंत तुम्ही काम म्हणजे काय, ऊर्जा म्हणजे काय हे वेगवेगळं समजून घेतलं. पण आता या दोन्ही संकल्पनांना एकाच सूत्रात बांधणारा एक अत्यंत महत्त्वाचा नियम पाहूयात. तो म्हणजे वर्क एनर्जी थिअरम. एखाद्या वस्तूवर झालेलं एकूण काम is equal to त्या वस्तूच्या कायनेटिक ऊर्जेत झालेला बदल. म्हणजेच net work done is equal to delta kinetic energy. इथे डेल्टा म्हणजे बदल, चेंज. याचा अर्थ काय? जर एखाद्या वस्तूवर एकूण काम धनात्मक असेल तर तिची कायनेटिक ऊर्जा वाढते. जर एकूण काम निगेटिव्ह असेल तर तिची कायनेटिक ऊर्जा कमी होते. आणि जर एकूण काम शून्य असेल तर तिची कायनेटिक ऊर्जा बदलत नाही. म्हणजेच काम हे थेट कायनेटिक ऊर्जेचा बदल घडवतं. जर एखादी वस्तू स्थिर वेगानं चालू असेल तर तिच्यावर एकूण काम झालंय का? याचं उत्तर आहे नाही, कारण स्थिर वेग म्हणजे कायनेटिक ऊर्जेत बदल नाही. आणि वर्क एनर्जी थिअरमनुसार जर delta KE is equal to शून्य असेल तर net work done is equal to शून्य असते.
आता आपण रिअल टाइम एक्झाम्पल घेऊ आणि या कन्सेप्टला समजूया. सपोज एखादी वस्तू उंचावरून खाली पडते. सुरुवातीला वेग कमी, म्हणजे कायनेटिक ऊर्जा कमी. जसं जसं ती खाली येते, गुरुत्वाकर्षणामुळे काम होतं आणि तिची कायनेटिक ऊर्जा वाढते. इथे गुरुत्वाकर्षणाने केलेलं काम थेट कायनेटिक एनर्जी वाढवतं. आता हाच नियम एका वेगळ्या परिस्थितीत पाहूया. समजा एक गाडी रस्त्यावर स्थिर उभी आहे. त्या क्षणी तिची Kinetic Energy 0 आहे. ड्रायव्हर ॲक्सेलरेटर दाबतो. इंजिन गाडीवर पुढील दिशेने बल लावतं. गाडीही पुढील दिशेनेच हलते. म्हणजेच इथेही बल आणि डिस्प्लेसमेंट एकाच दिशेत आहेत. म्हणूनच इंजिन काम करतं. आता वर्क एनर्जी थिअरम लागू करा. काम झालं म्हणजे कायनेटिक ऊर्जेत बदल होणार. आणि प्रत्यक्षात काय होतं? गाडीचा वेग वाढतो, म्हणजेच कायनेटिक एनर्जी वाढते. म्हणूनच गाडी वेग वाढवत असताना इंजिनाने केलेलं काम थेट तिच्या कायनेटिक एनर्जीमध्ये रूपांतरित होतं. काम आणि कायनेटिक ऊर्जा एकमेकांशी कशा जोडल्या आहेत? ही ओळ MPSC आणि UPSCमध्ये संकल्पनात्मक MCQसाठी खूप उपयोगी ठरते. आपण आत्ताच पाहिलं, काम झालं तर कायनेटिक ऊर्जा बदलते, म्हणजे ऊर्जा बदलते, कधी वाढते तर कधी कमी होते. पण इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो, ही ऊर्जा नक्की येते कुठून आणि ती नष्ट तरी होत जाते का? याच प्रश्नाचं उत्तर देतो भौतिकशास्त्रातील एक मूलभूत नियम, law of conservation of energy. म्हणजेच ऊर्जा ना निर्माण होत ना नष्ट होत, ती फक्त स्वरूप बदलते. मग प्रश्न असा आहे, जर ऊर्जा कधीच नष्ट होत नसेल तर घर्षणामुळे ऊर्जा लॉस झाली असं आपण का म्हणतो? कारण ती ऊर्जा नष्ट होत नाही, ती फक्त उष्णता आणि आवाजात रूपांतरित होते. आता आपण या नियमाचा मेकॅनिकल एनर्जीच्या बाबतीत उपयोग पाहूया. मेकॅनिकल एनर्जी म्हणजे काय? Kinetic energy plus potential energy. Mechanical energy तेव्हाच कन्झर्व्ड राहते जेव्हा नॉन कन्झर्वेटिव्ह फोर्सेस नसतात, म्हणजेच घर्षण नाही, हवा विरोध नाही आणि जेव्हा ऊर्जा बाहेर जात नाही. अशा परिस्थितीत ऊर्जा नष्ट होत नाही, ती फक्त पोटेन्शियल आणि कायनेटिक एनर्जीमध्ये बदलत राहते. म्हणजे उंचावर असलेली ऊर्जा हळूहळू गतीत रूपांतरित होते आणि वर जाताना कायनेटिक ऊर्जा परत पोटेन्शियल एनर्जीमध्ये बदलते. एकूण ऊर्जा मात्र तीच राहते. वरून खाली येणारी वस्तू Potential Energy कमी, Kinetic Energy वाढते. खालून वर जाणारी वस्तू Kinetic Energy कमी, Potential Energy वाढते, पण बेरीज तीच राहते. पण आता वास्तव पाहूया. खऱ्या जगात घर्षण असतं, हवा असते, ऊर्जा बाहेर जाते. घर्षणामुळे मेकॅनिकल एनर्जी उष्णतेत बदलते आणि थोडी ऊर्जा आवाजात बदलते. म्हणूनच खऱ्या जगात मेकॅनिकल एनर्जी पूर्णपणे कन्झर्वड वाहत नाही, पण टोटल एनर्जी मात्र कायम कन्झर्वड राहते.
आता आपण पाहिलेल्या वर्क आणि एनर्जी या सगळ्या संकल्पना प्रत्यक्ष आयुष्यात कशा वापरल्या जातात ते पाहूया. उदाहरणार्थ, जलविद्युत प्रकल्पात धरणामागे साठवलेलं पाणी उंचावर असतं, त्यामुळे त्याच्याकडे गुरुत्वीय पोटेन्शियल ऊर्जा असते. जेव्हा हे पाणी खाली सोडलं जातं, तेव्हा ही पोटेन्शियल ऊर्जा कायनेटिक ऊर्जेत रूपांतरित होते आणि पुढे टर्बाईन फिरवताना ही कायनेटिक ऊर्जा मेकॅनिकल ऊर्जेत रूपांतरित होते. शेवटी जनरेटरद्वारे ही ऊर्जा इलेक्ट्रिक ऊर्जेत रूपांतरित होते. म्हणजेच एका साध्या प्रक्रियेत आपण ऊर्जा नष्ट होताना नाही, तर सतत एका स्वरूपातून दुसऱ्या स्वरूपात बदलताना पाहतो. धरणातून खाली पडणारं पाणी हेच याचं सर्वात स्पष्ट उदाहरण आहे. वर असताना त्याच्याकडे ऊर्जा साठवलेली असते, खाली येताना ती ऊर्जा काम करते. त्याचप्रमाणे हे आहेत काही उदाहरणं जिथे ऊर्जा एका रूपातून दुसऱ्या रूपात बदलते. आता तुम्ही पाहणार एक अतिशय महत्त्वाचा भाग, तो म्हणजे कॉमन कन्सेप्च्युअल ट्रॅप्स. कारण MPSC आणि UPSCच्या प्रिलिम्समध्ये बहुतेक प्रश्न हे सूत्रांवर नाही, तर अशा संकल्पनात्मक गोंधळावर आधारित असतात. सर्वप्रथम, अनेक विद्यार्थ्यांना वाटतं की गोलाकार मार्गावर फिरणाऱ्या वस्तूवर गुरुत्वाकर्षण किंवा सेंट्रिपिटल फोर्स काम करत असते. पण प्रत्यक्षात गोलाकार गतीमध्ये सेंट्रिपिटल फोर्स नेहमी हालचालीच्या दिशेला काटकोनात असतो आणि कारण काम होण्यासाठी बल आणि डिस्प्लेसमेंट यांच्या दिशेचा घटक समान असणं आवश्यक असतं, म्हणूनच सेंट्रिपिटल फोर्सने केलेलं काम शून्य असतं. याच कारणामुळे उपग्रह पृथ्वीभोवती फिरत असताना गुरुत्वाकर्षण बल असूनही त्याची कायनेटिक ऊर्जा सतत वाढत नाही. पुढचा ट्रॅप असा आहे की अनेकदा वस्तूवर बल लावलेलं दिसतं, पण तरीही काम झालेलं नसतं. उदाहरणार्थ, भिंतीला जोर लावून ढकलणं. बल लावलं जातं, पण डिस्प्लेसमेंट नसल्यामुळे भौतिकशास्त्राच्या दृष्टीने काम शून्य असतं. यानंतरचा एक सामान्य गोंधळ म्हणजे पोटेन्शियल एनर्जीचा रेफरन्स पॉइंट. Potential एनर्जी ही ॲब्सोल्यूट नसते, ती आपण शून्य कुठं धरतो यावर अवलंबून असते. त्यामुळे एखाद्या वस्तूची Potential Energy नकारात्मकही असू शकते आणि हे पूर्णपणे योग्य असतं. शेवटी सर्वात जास्त चूक होणारा मुद्दा म्हणजे एनर्जी लॉस. अनेक MCQमध्ये ऊर्जा नष्ट झाली असं विधान दिलेलं असतं, पण प्रत्यक्षात ऊर्जा कधीच नष्ट होत नाही. ती फक्त मेकॅनिकल एनर्जीतून उष्णता किंवा आवाजात रूपांतरित होते. म्हणूनच योग्य संकल्पना अशी आहे की मेकॅनिकल एनर्जी कमी होते, पण टोटल एनर्जी कायम कन्झर्वड राहते. हे ट्रॅप्स एकदा स्पष्टपणे समजून घेतले तर प्रिलिम्समधील वर्क एनर्जीवरचे प्रश्न खूप सोपे वाटायला लागतात. तर आजच्या या लेक्चरमध्ये आपण वर्क आणि एनर्जी या संकल्पना शास्त्रीय अर्थाने समजून घेतल्या. काम म्हणजे ऊर्जा हस्तांतरण आहे. ऊर्जा कधीच नष्ट होत नाही, तर फक्त रूप बदलते. आणि हेच तत्व प्रत्यक्ष आयुष्यात व परीक्षेत कसं लागू होतं ते पाहिलं.
आता एक महत्त्वाची माहिती. या MPSC प्रोफेसरच्या क्लासरूममधील सर्व नोट्स आणि PDFs तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहेत. म्हणून अजून जॉईन नसेल केलं तर आत्ताच जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अशाच दर्जेदार एक्झाम ओरिएंटेड लेक्चर्ससाठी MPSC प्रोफेसरला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. अभ्यास करत रहा, यश नक्की मिळेल. जय शिवराय.